मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सगळीकडेच ढगफुटी सदृश्य धोधो पाऊस पडत असल्याने येरळा धरणाच्या नदीपात्रातील असणारा पूल गेली 8 ते 10 दिवस झाले पुराने खचलाय. त्यामुळे बनपुरी अंबवडे शेतकऱ्याचा पूर्ण मार्गच बंद झाला. अशातच अंबवडे गावातील एका शेतकऱ्याचे श्वान चुकून बनपुरी गावाकडील शिवारामध्ये गेले 8 ते 10 दिवस झाले अडकून बसलाय. कोणीतरी आपला मालक येईल, आपल्याला घेऊन जाईल या आशेने जनावरे राखणाऱ्या शेतकऱ्यांचा आवाज आला की हे श्वान पळत येत आहे. आज रोज चालणारा हा खेळ पाहून माणुसकीच्या नात्याने जनावरे चारणारे शेतकरी या श्वानाला रोज आपल्या शिदोरीतील भाकरी टाकत आहेत. त्यामुळे अलीकडच्या तीरावर चुकून अडकून बसलेले श्वान शेतकऱ्यांचा आवाज आला की त्यांच्या जवळ पळत येत आहे. सध्या पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने आणि पूल खचल्याने श्वानाला पलीकडे मालकाच्या घरी जाण्याची चांगलीच उत्सुकता लागली आहे. सुधारित माहितीनुसार येरळवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे येरळवाडी धरण सांडव्यावरून नदीपात्रात 9145 क्युसेक विसर्गाने नदीपात्रात पाणी वाहतंय. पूल पाण्याखाली गेल्याने तसेच येरळवाडी धरण पाणलोट क्षेत्रात पडणारे सध्याचे पर्जन्य पाहता येरळवाडी धरण सांडव्यावरून येरळा नदी पात्रात होणाऱ्या विसर्गामध्ये अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. तरी खालील गावांनी, लोकांनी, शेतकऱ्यांनी पूल ओलांडू नये अशा सावध राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.